नमस्कार भावांनो बहिणींनो, काल लय छान छान कमेंटी आल्या. सगळे म्हणू लागले म्हणे ताई फोन बराबर ठुजा.
दीदी घरात.
हरसू भैया म्हणे मम्मी तूहीच गलती आहे, तो बराबर ठुला नव्हता म्हणे.
मी अगोदर आलते.
आहे ना का छकू दीदी?
मी तिकडून पाहू राहिले कवाचा.
मी अगोदर आलते ना.
आता यायचं झाले भांडणं सुरू. दर दिवस यायचे घराने चालूच राहते, असे बंदच होत नाही. शांततेनं तर हेडो कधीच काढू देणार नाहीत ते. धिंगाणा त्याचा बंद होणारच नाही. आता हरसू भैयाला लय गडबड झाली आजी आजीकडे जायची दिवाळीची, आहे ना भैया? आता हरसू भैयाचे पेपर चालू आहेत तर भैयाला वाटायला लागलंय कधी पेपर संपते तर कधी मग आजी आजीकडे जाऊ म्हणून, असं झालंय हरसू भैयाला.
हो.
त्याला आता तो म्हणा लागलाय कधी जाऊ आता मम्मी आपण कधी जाऊ. एक ना एक दिवस मोजणं सुरू आहेत हरसू भैयाचे. हरसू भैयाचा मामा येईल पण आता काय ह्या वारच्यान भेट होणार नाही. तर हरसू भैयाला आता घरी जायची लय घाई झाली. लहान लहान लेकरं मामाचे आहे ना भैया, कधी येते कधी येतो हरसू भैया कधी येतो असं चालू आहे आता. आणि तुमच्या दाजीला पण जास्त लय करमतंय.
दीदीला.
हा माया माहेराला. भैया पदर कसा दिसतोय रे? पदर कसा दिसतोय मम्मीला?
कसं तरी दिसतंय.
तुला आमच्या
नाही नाही, काढ काढ ना.
हरसू भैयाला साडी आवडत नाही, पण मग इच्छा झाली ती साडी घालायला. हरसू भैया म्हणतोय तू साडीवर चांगली नाही दिसत, मला ड्रेसवरच आवडते. आमच्या घरात कोणीच साड्या घालत नाही, आईच घालती साड्या, आहे ना भैया? माझ्या दोन्ही भावजाया नाही, मी नाही, फक्त आमच्या घरात तुम्हाला आई दिसन साडीवर, बाकी कोणीच साड्या घालत नाही. लय आभाळ आलंय. बिलांकेट आज एक धुयाचं होतं, आता एकच राहिले लास्ट. आता हरसू भैयाचं धुतलंय, हरसूच्या पप्पाचं, मग छकू दिदीचं, आता सगळ्याचे धुणं झाले, एकच राहिले. शेंगदाण्याची आमटी बनवली, थोडासा भात बनवलाय. एक भाकर टाकायची आता, काय जास्त भाकरी टाकायच्या नाही. शेंगदाण्याची आमटी बनवली आणि हरसू भैयाला थोडासा भात बनवलाय. सकाळची घाई एवढी राहती ना, आज मी शांततेनं म्हणलं आज आपण आता दोन तीनच भांडी आहेत. हरसू भैया नाश्ता केलाय, हरसू भैयाचे पेपर चालू आहे, हाय ना भैया? पेपर चालू आहेत आता भैयाचे. शॉपिंग गिपिंग काहीच नाही झाली अजून, शॉपिंग राहिली, सगळंच राहिलं ह्या वारच्यानं. बारीक चिरीक सामान लेकरा बाळायचं. आमटी बनवून घेतली, म्हणलं आज शेंगदाण्याची आमटीच बनवा म्हणलं, भाजीचं पण ते आणि तेच असते, काय बनवा काय बनवावं. तर हरसू भैयाला थोडे पोहे बनवले होते.
आणि हरसू भैयाला पोहेन ताक पोळून ठेवलं तर लय खुश राहतोय हरसू भैया, आहे ना भैया?
मला जर जेवणामध्ये, सकाळच्या जेवणामध्ये, सकाळच्या नाश्त्यामध्ये, दुपारच्या जेवणामध्ये ते जर दिलं ना, मी ताकन पोहे खाऊ शकतो मग.
हम्म. हम्म.
इथलं आवडते मला ताकन चहा पोहे.
हम्म.
म्हणजे ते नाही का, तू त्या ताकला फोडणी देते तवा ते.
हम्म. जिरं राई टाकून ते आवडते तुला, आहे ना?
नाही, नुसतं ताक नाही, साधं ताक नाही, तडका देईल ताक.
तडका देते. हा, तडका द्यायला असतोय म्हणून. आणि सुरतलं काय ताक आंबट येत नाही ताकाच्या बाटल्या?
थोडं थोडंच येते.
हा, काहीतरी येतंय थोडं थोडं.
तेव्हा सांगतो.
तर
आणि पप्पाला साधं आवडते.
हम्म. आता पप्पाला पण तू सवय लावली तशी, सकाळच्या नाश्त्याला ताक पोळून घ्यायचं आणि पोहे.
खाल्लं होतं का पण आज?
मग पप्पा म्हणू लागले, वैसू शेंगदाणे काऊन नाही टाकले पोह्यात? तर डबल मग शेंगदाणे तळून घेतले आणि त्याला टाकून दिले पोह्यात. म्हणे लास्ट जाऊ दे म्हणे, आता कशाला तळती लास्ट लास्ट. म्या म्हणलं आता तुमचंच तर चालू होतं. हरसूच्या पप्पाचं तुझ्या पप्पाचं चाललं होतं इंस्टाग्रामवर हेडो टाकतेत पप्पा चाल ना म्हणलं, घरातले कामं राहतेत म्हणलं न चला चला करता म्हणलं. एक तर तुमच्या यूट्यूबच्या चॅनलमध्ये येते म्हणलं, मह चॅनल चालवायचं म्हणलं, एक टेन्शन आहे का बाईच्या जातीला म्हणे, मला तर माणसाच्या जातीला किती टेन्शन आहे म्हणे, कारखान्यात पण जबाब द्यावा लागतोय म्हणे मला तिकडं, तुला काय घरातलं काम आहे एवढं. म्हणलं करून पहा ना घरातलं काम किती राहतंय. तर काव छकू दिदी किती घरातलं काम राहतंय. छकू दिदी म्हणू लागली भांडे घासते. छकू दिदीला वाटलं मम्मीला रागच आला, म्हणलं राहू दे. स्वयंपाकाचे सगळे संघ भांडे घासून घेते म्हणलं, पोहे बनवले ते बॅग टपात भरून ठेवले सगळे भांडे.
दीदी का अशी पण शांत शांत बसेल.
छकू दिदी शांतच पडेल असतीस. छकू दिदीला वाटत असेल मम्मी म्हणायला लागली, मग छकू दिदीला वाटतंय ना. आज किती कपडे धुतलेत मी लगे चालूच आहेत मग कपडे धुणं यायले. आभाळ येईल तर अंधार वाटायला लागलाय बाल्कनी, अंधारून आले. ह्या समोरच्या घरात येरी पण लय अंधार दिसतोय हरसू भैया.
हो, खरंय.
हम्म? आणि भैया काय करतोय, शॉर्ट हिडो काढायचा असला तर म्हणतोय असा असतोय का शॉर्ट हिडो, बोलून टाकते.
अरे नाही मम्मू, नाही.
आणि मग असा म्हणतोय मला. आणि मग दर दिवस मग पप्पा जेवायला बसले तवा काढ मम्मी जेवण बनवती तू भारी भारी, तवा काढ मम्मी शॉर्ट हिडो, पण जेवणाचा टाक मम्मी.
अरे पण अहो मग तर तेच video लय भारी वाटतंय.
तर ते म्हणतोय मग तोच लय एवढं भारी वाटतोय जेवणाचा टाकायचा. असं असतंय आमच्या लेकरायचं. आणि मग आपण जेवण बनवायच्या का हे वाढून द्या, हे करा ते करा, हरसूच्या पप्पाला जेवण द्या, मग लगे मग शॉर्ट हिडो लगे बुडून जातेत लगे. आणि मग मी त्याला म्हणते तर मग <laughs> छकू दिदीचं चाललंय माझ्याकडं पाहणं, त्याला काय हेडो यायचा उलास नाही, येत नाहीत ते. हाय ना छकू?
तोंडातलं आलंय म्हणती. आता आत्ता आलंय समजा तोंडातलं, दर दिवस तोंडातलंच येत आहे का? पण येऊ वाटत नाही त्यायला, असं करते.
मी येत असतो आहे ना मग.
हरसू भैया येतो असतोय.
मग जाय ना, आता जाय ना.
आता जाय ना, आता जाय ना. आणि सारखे आमच्या लेकरायचे भांडणं, सारखे त्यायचे भांडणं चालू राहतात.
मी येत असतो का नाही मग? मी येत असतो का नाही मग?
सारखे भांडणं करतीन ते.
या पाय.
ते आला हरसू भैया आमचा.
छकू दिदी नाही येत.
आता आमच्या हरसू भैयाला कटिंग करायला जायचंय.
आता कटिंग करू देणार मी दुपारी.
हा, दुपारा जाणार आहे. आता हरसू भैयाची काय खटपट चालू आहे का नाही?
ते काढलं मी टीव्हीत.
कशाला काढलं?
काय नाही.
मग काय सांगत नव्हतं, तू जे चिटकून जसं तसं.
आता काय ना काय हरसू भैयाचं चालूच राहील. तिथं कशाला लावायला लागला भैया?
त्याच्यानंतर डाग काढू राहिलो असा.
राहू दे, तुझे पप्पा बोलतीन तुला. तिची जर हे संपलं ना, त्या यानं सांगलं टीव्हीवाल्यानं 1 वर्षाची गॅरंटी वापस द्यावं लागन, तर चिठ्ठ्या गिठ्ठ्या काढू नको. बिघडली बिल पाहिजे.
बिल पाहिजे, बिल. चिठ्ठ्याचं काहीच नाही होत, बिल पाहिजे.
खरं का दीदी?
दीदीला काय माहिती.
पप्पा काय म्हणे की काढू नका.
हा, मग ते काढते त्यायचं. म्हणजे हरसूचे पुराणे धंदे आहेत, काय ना काय नुकसान भैया. काल पण परवा दिवशी पण मा फोन पडला होता, तर हरसू भैयामुळेच पडला होता भैया फोन. रुमाल दे मम्मी, इथले राबवतेत.
मला रुमाल मागित.
ह्या थर्मासमधून यायला गिलास भरून
छकुदीमुळे पडला होता.
हा, माझ्यामुळे पडला होता, त्यामुळे पडला होता.
छकू दिदी.
तुझ्यामुळे पडला होता.
मग मी याच्यामुळे पडला होता ना, कारण की तू
तुझ्यामुळे पडला होता.
पहा भावांनो बहिणींनो, कसे यायच्या भांडणं चालू राहते.
सांगताना मम्मीला काम सांगू लागला,
तुझ्यामुळे पडला होता.
घेऊ का तुम्हाला फोनाच्या सामने?
त्यामुळे पडला होता.
मग घे छकुदी, नको घेऊ.
सारखे भांडणं करते,
दुसरं नाव घालत सांग, स्वतःहून पडला.
सारखे यायच्या किटकिटी राहते.
तोच पाडला.
तर आता आहे ना दिवाळीला छकू घरी जाईन तर यायच्या वर्षे वर्षे भेटी होत नाहीत.
तो पाडला होता, त्यामुळे पडला होता मम्मी. याच्यामुळे पडला होता ना मम्मी,
आणि चला बंद करा तुमचं आता नाटके.
तुझा पडला होता तो.
तो पाडला होता रे.
भैया साडीचा पाय कसा धागा निघायला लागला. चाल मी घेते आता हेडो आवरून. आता हेडो कसा वाटतोय तर नक्की सांगा भावांनो बहिणींनो कमेंटमध्ये. तुमची ताई लय मेहनत करते, तर तुम्ही आपल्या चॅनलला सपोर्ट करा.
बाय.
<laughs> ही माझी हरसुडी बाय करायला लागली. भैया मग हेडो कसे वाटते तुला?
छान.
छान वाटते. घरातूनच काढती मम्मी आहे ना, पप्पाला टाईम नसतोय तर. आणि तुला म्हणलं चाल भैया फिरायला, तू येत नाही.
केस केस कापून लागतात ना मला.
हाव, केस कापावं लागते. पप्पांना नाही कापू दिले ना म्हणे शेटिंग करायची.
केस कापतो आता.
हा, मस्त वाटायला लागलेत आता.
काय केस कसं तरी वाटू राहिलेत पाय.
तू पण खराब झाला भैया आता.
केस कापून येतो मी आता.
बाय भावांनो बहिणींनो, भेटते उद्याच्या हेडोमध्ये.